हरिओम.
नमस्ते.
आज आपण लहान मुलांच्या उंची वाढण्यासाठी तीन प्रकारचे आसन आपण पाहणार आहोत. जसं लहान मुलांचं वय वाढतं त्याप्रमाणे त्या प्रमाणात त्यांची उंची वाढणं अपेक्षित आहे. पण तसं जर होत नसेल किंवा आपल्याला असं वाटत असेल की लहान मुलांची उंची व्यवस्थित वाढत नाहीये किंवा त्यांची एकाग्रता कमी आहे, तर आपण उभं स्थितीमधलं tadasan, vrukshasan आणि बैठक स्थितीमधलं parvtasan हे तीन आसन आपण पाहणार आहोत की ज्याच्यामुळे लहान मुलांची उंची वाढण्यास मदत होते आणि एकाग्रता वाढण्यास देखील मदत होते. तर चला आपण
शुरू. चलो फिर आप देख रहे हैं अपना चैनल Nittya Yog Anand.
तर चला आपण दोन प्रकारचे जे उभं स्थितीमधले ते आसन पाहू. पहिलं आहे tadasan. तर tadasan मध्ये काय आहे, <clears throat> दोन्ही पाय आपले एकमेकांना चिटकलेले, थोडंसं दोन पायांमध्ये किंचितसं थो किंचितसं अंतर, मानपाट एका सरळ रेषेमध्ये. तर मुलांनी एकदा पहिले पाहून घ्या आणि आपले जे पालक असतील, वडीलधारे जे असतील त्यांच्या समोरच हे आसनं करायची आहेत, जेणेकरून आपला बॅलन्स जाणार नाही. तर त्यांच्यासोबत पहिले एकदा पाहून हे शिकून घ्यायचंय आणि मगच करायचंय. करताना जागा जी आहे ती आपली समान जागा असावी, अशी खडबडीत जागा नसावी करताना, आणि आजूबाजूला कुठल्या वस्तू नसाव्या की समजा जर बॅलन्स गेला तर पडल्यावर आपल्याला काही लागेल. तर सुरुवातीला काय करायचं, आपली जी भिंत असेल भिंतीच्या पाठीमागे उभं राहून आपण करू शकतो सुरुवातीला. तर चला पाहून घ्या एकदा पहिले. दोन्ही पाय एकमेकांना जवळ, हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, मानपाट एका सरळ रेषेमध्ये. आता श्वास घेत हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, आता तळवे आकाशाकडे करायचे. श्वास घेत दोन्ही हात वरती, बोटं एकमेकांपासून वेगळे करायचे आहेत. आता आपण tadasan करणार आहोत. tadasan एक ताडाचं वृक्ष असतं बघा, ते कसं सरळ असतं त्या पद्धतीने आपल्याला आता बोटं एकमेकांपासून वेगळे करून आपले जे कमरेपासून एक एक मणका वरती करत आपल्याला आपले बघा आपले जे पुढचे जे बोट आहेत त्यांच्यावरती भार देऊन आपली टाच वरची उचलायची आहे. हात जास्तीत जास्त वरती, आपलं लक्ष जे आहे ते समोर एका स्थिर बिंदूवर केंद्रित करायचं आहे. आपल्या डोळ्यांच्या समोर स्थिर एका बिंदूत आपली दृष्टी केंद्रित करायची आहे. आणि आता कमरेपासून एक एक मणका जास्तीत जास्त वरती उचलायचा आहे. आपलं शरीर वरती कोणीतरी ओढतंय या प्रकारे आपलं शरीर वरती ओढायचंय. आपली दृष्टी एका, आपली नजर जी समोर एका स्थिर बिंदूवर केंद्रित करायची आहे. आणि या दरम्यान आपला आता संत श्वसन सुरू असेल. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे.
एक ते दोन मिनिटं आपल्याला हे आसन टिकवायचं आहे. जेवढं आपल्याला सहज शक्य होईल तेवढं कॉन्सन्ट्रेशनने करायचंय. आता सोडताना श्वास सोडत पहिले टाचा जमिनीला टेकवायचे आहेत, त्याच्यानंतर खांदे आपले थोडे सैल करून घ्यायचे आहेत. श्वास सोडत हात खांद्याच्या सरळ रेषेत, आता तळवे जमिनीकडे करायचे आणि हात खाली. अशा प्रकारे आपल्याला tadasan करायचंय. आता त्याच्यानंतर आता आपण vrukshasan पाहणार आहोत. tadasan झाले की vrukshasan. याच्यात काय, उजवा पाय एका गुडघ्यातून न वाकता सरळ, डावा पाय फोल्ड करायचा आहे आणि त्याची जी टाच आहे त्याची जी टाच आहे ती आपल्या नाही त्याची जी टाच आहे ती आपल्या जी शिवण आहे आपल्या शिवणीला टाच अशी लावायची आहे. आणि पाय जो आहे तो असा गुडघा जो आहे असा नसणार, गुडघा काटकोनामध्ये सरळ ठेवायचा आपल्याला. आता दोन्ही हाताने आपले पहिले बॅलन्स करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत बॅलन्स होत नाही तोपर्यंत हात वरती न्यायचे नाहीत. हे बघा अशा प्रकारे हे वरती उचलायचे. आपलं जो गुडघा आहे तो काटकोनात असेल, हा, म्हणून हे बघा बॅलन्स करायचं, हाताने बॅलन्स करायचं. हे बघा पाय असा काटकोनात पाहिजे, नाईन्टी डिग्री म्हणतो ना आपण. तर हात खांद्याच्या सरळ रेषेत घ्यायचे, पहिले बॅलन्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर तळवे आकाशाकडे करायचे, श्वास घेत दोन्ही हाताची नमस्कार मुद्रा करायची आहे. दंड जे आहेत आपले कानाला चिटकलेले, आपली दृष्टी एका स्थिर बिंदूवर केंद्रित करायची आहे. थोडं जरी आपलं कॉन्सन्ट्रेशन लूज झालं तर आपलं बॅलन्स जातो. आपली दृष्टी एका स्थिर बिंदूवर केंद्रित करायची आहे. अशा प्रकारे आपण एकाग्रता आपल्याला टिकवायची आहे. उंची तर वाढणारच आहे, एकाग्रता आपली वाढेल, त्याच्याने चंचलता कमी होते लहान मुलांमध्ये. आता आसन सोडताना श्वास सोडत पहिले हात खांद्याच्या सरळ रेषेत घ्यायचे, तळवे जमिनीकडे करायचे. आता हात खाली आणि पाय खाली. आता हेच आपण आता डाव्या पायाचं करणार. डावा पाय सरळ, उजवा पाय जो आहे तो शिवणीला जी टाच आहे आपली ती शिवणीला टेकवायची आहे. आणि हा जो आपला गुडघा असेल, गुडघा काटकोनात असेल, हात खांद्याच्या सरळ रेषेत पहिले बॅलन्स करून घ्यायचंय. बॅलन्स झाल्याशिवाय हात वरती करायचे नाहीयेत, पहिले बॅलन्स करायचे हात. तराजू काटाने कसं आपण बॅलन्स करतो त्या प्रकारे दोन स्थिर झाल्यानंतर थोडं स्थिर व्हायचंय. स्थिर झाल्यानंतर आता हात तळ हात आकाशाकडे, श्वास घेत दोन्ही हात वरती गेल्यानंतर आपले जे तळवे आहेत ते एकमेकांना टच करायचे. दंड जे आहेत ते कानाला चिटकलेले असतील. आपली नजर जी आहे ते एका स्थिर बिंदूवर केंद्रित करायची आहे.
आपली दृष्टी एका स्थिर बिंदूवर केंद्रित करायची आहे. या दरम्यान आपलं संथ श्वसन सुरू ठेवायचंय. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. नजर आपली स्थिर एका बिंदूवर केंद्रित करायची आहे. आपलं शरीर कमरेपासून जास्तीत जास्त वरती खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. हात सरळ, कोप कोपरातून वाकवायचे नाहीयेत, गुडघा वाकवायचा नाहीये. आता आसन सोडताना श्वास सोडत हात खांद्याच्या सरळ रेषेत, तळवे आता जमिनीकडे, हात खाली, पाय खाली. अशा प्रकारे आपण दंड स्थितीमधलं tadasan पाहिलं आणि vrukshasan पाहिलं. आता आपण बैठक स्थितीमधलं आपण parvtasan पाहणार आहोत. तर याच्यात साधी मांडी घातली तरी चालेल, पद्मासन, अर्ध पद्मासन, हम्म या आसनात बसायचंय. आता पर्वतासनमध्ये बसल्या बसल्या पर्वतासारखा आपल्या शरीराचा आकार होतो, म्हणून याला parvtasan असे म्हणतात. तर चला लगेच सुरू करू. दोन्ही हात आपल्या कमरेजवळ, श्वास घेत हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये. आता तळवे आकाशाकडे करायचे. श्वास घेत हात वरती, दोन्ही हात एकमेकांना जोडायचे. मान सरळ, एका स्थिर बिंदूवर लक्ष केंद्रित करायचे. आता कुठल्याही प्रकारची हालचाल करायची नाहीये. आपल्या कमरेपासून एक एक मणका वरती न्यायचा आहे. जास्त आपल्याला वरती कोणीतरी दोरीने खेचतंय या पद्धतीने आपले हात जास्तीत जास्त वरच्या दिशेने ओढायचे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. या दरम्यान आपण डोळे अलगद बंद करून आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करू शकतो, कारण की इथं बॅलन्सचा बॅलन्स जाण्याचा काही विषय नाहीये. त्याच्यामुळे आपण दोन भुवयांच्या मध्ये असलेलं जे आज्ञाचक्र आहे त्याच्यावरती आपण लक्ष आपलं केंद्रित करू शकतो. संत श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. आता हे आसन सोडताना श्वास सोडत हात खांद्याच्या सरळ रेषेत, तळवे आता जमिनीकडे, हात खाली. तर अशा प्रकारे आपण या तीन प्रकारचे जर आसन केले तर लहान मुलांची तर उंची वाढण्यास मदत होते, पण जर मोठे व्यक्तींनी जरी केलं तरी त्यांची एकाग्रता वाढेल, स्थिरता त्यांना लाभेल, असं सर्वाधिक लाभ त्याचे आहेत. तर चला आमच्यासोबत नित्य योग करा, नित्य आन आनंदी राहा. चला नित्य योग आनंद करूया.
Like, share and subscribe. Namaste.
Hariom.